सर्वांना जय श्रीराम. आजचा दिवस खूपच आनंदाचा आहे आणि आपण म्हणतो की 3.5 मुहूर्तापैकी एक जो मुहूर्त असतो तो आजचा आहे, तोच म्हणजे दसऱ्याचा, विजयदशमीचा. त्यानिमित्ताने मी आज सर्व माता भगिनी आणि बांधवांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि सर्वांच्या आयुष्यात खूप सुख येवो आणि तसेच येणारा वर्ष हा भरभराटीचा राहो हीच इच्छा व्यक्त करते. तसेच आजच्या दिवशी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला आज 100 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने आपण शताब्दी दिन साजरा करतोय आणि आज देगलूरमध्ये सुद्धा राष्ट्रीय स्वयंसेवकाचे जेवढे पण सेवक आहेत हे सर्वजण आज पथसंचलन करणार आहेत. हे याविषयी जास्त बोलायचं झालं तर राष्ट्रीय स्वयंसेवक लोकांकडनं एक शिकण्यासारखी गोष्ट जी आहे ती म्हणजे की निस्वार्थपणे ते राष्ट्रसेवेसाठी सदैव तत्पर असतात आणि नेहमीच शिस्तीमध्ये त्यांची आपल्याला मदत होते. त्यांच्याकडनं जीवनामध्ये शिस्तीत कसं राहायचं हे शिकणं खूपच चांगले गुण आहेत. आणि तसेच आपले देशाचे महात्मा महात्मा गांधीजी यांची सुद्धा आज जयंती आहे. त्याबद्दल महात्मा गांधीजींच्या जयंतीबद्दल विनम्र अभिवादन करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.